तर नमस्कार, माझं नाव मयूर पवार. ही संस्था जी स्थापन झालेली आहे ही ॲक्च्युली फुल व्यापारी जे आहेत आपले, ते स्थानिक जे तालुक्यातून मुंबईला गेलेले आहेत, यांनी पुढाकार घेऊन ही संस्था चालू प- चालू केलेली आहे. प्र संस्थापक हे आमचे माऊली शेठ माऊली शेठ अ, यशवंत पुंडे आणि माऊली शेठ दुराफे हेच ते पहिल्या अठ्ठ्याऐंशी पासूनचे सभासद आहेत.
कोण याचे संस्थापक अध्यक्ष किंवा त्या काळचे मंडळी कोण? हम्म. हम्म.
यांनी आपल्या भागातील लोकांना व्यवस्थित कर्ज पुरवठा व्हावा यासाठी त्यांनी तिथं स्थापन केली संस्था.
पहिली शाखा कुठं झाली?
पहिली शाखा बु भुलेश्वरला या ठिकाणी झालेली आहे.
आमच्या परिसरातील नागरिकांना कुठेतरी आर्थिक स्थैर्य मिळावं किंवा त्यांचे हां
यासाठी त्यांनी हे उद्देश साधून ते सा आणि जे स्थानिक जे ही शाखा स्थापन करण्याचा उद्देशच हा होता की आपले इथल्या जुन्नर तालुक्यातले जे व्यापारी तिकडे जातात त्यांना जे ते कुचंबना होती दुसरीकडे जाऊन कर्ज पुरवठा व्हायची, तर त्यासाठी त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली स्थापन झाली.
हम्म. हम्म.
आणि जे माऊली शेठ जे पुंडे आहेत हे खरोखर आपल्या गावातले, मी तुम्हाला प्रामाणिक सांगतो, त्यांनी कोणताही स्वार्थ गावात ठेवला नाही की आमच्या मुलांना इथं कोणतं पद द्या किंवा आम्हाला काही ते गावातून अपेक्षा ठेवली नाही. हा त्यांचा माझ्या मते हे शरद पवार सारखा त्यांचा उतरता काळ आहे.
हम्म.
आणि त्यांच्या काळात ज्यांना दोन हजार वीस साली जी ज्यांची फसवणूक झालेली आहे की ज्यावेळेस ही संस्था बिनविरोध झाली आणि त्यांना अध्यक्षपदाची संधी होती तर तिथं ती संधी हुकली गेली, ही खंत आम्हाला आहे, सर्व गावकऱ्यांना आहे, जुन्नर तालुक्याला आहे.
हम्म.
कारण की काय होतं त्यावेळेस असं झालं होतं साहेब की बिनविरोध संस्था झाली होती त्यावेळेस अकरा सदस्य निवडून आले होते आणि असं ठरलं होतं की माऊली शेठ जे माऊली शेठ पुंडे आहेत आमचे त्यांना परत एकदा संधी देण्यात आली होती वीस साली.
हुकली म्हणजे नेमकी काय झालं तिथं? हम्म.
पण ए आर ऑफिसला जाऊन जो दगा फटका त्यांच्याबरोबर झाला तो आजही आमच्या पारुंडेकरांच्या मनात आहे. कारण की काय झालं साहेब,
कोण याला कारणीभूत, कोणी केला?
तत्कालीन आत्ता संचालक मंडळ त्यांनी हा ते आणि संस्था जुन्नर तालुक्याची तर अध्यक्ष आम्हाला बाहेरचा कायला पाहिजे, ही वस्तुस्थिती आहे.
म्हणजे जे आता जे आता संचालक आहेत त्या हम्म.
संस्था जर आमच्या जुन्नर तालुक्याची आहे तर आम्हाला अध्यक्षपद जुन्नर तालुक्यालाच हवं आहे, आम्हाला दुसरीकडे दुसरा अध्यक्ष आम्हाला मान्य नाही. कारण की याचं याचं एकमेव उदाहरण सांगतो, कारण की संस्थाच आमच्या लोकांनी स्थापन केली आणि आमच्याच बापाला घराच्या बाहेर काढायला निघालेले जाते बाकीचे लोक. हे आम्हाला पारुंडेकर नाही, जुन्नर तालुक्याला सुद्धा मान्य नाही भविष्य काळामध्ये.
म्हणजे ज्यांनी संस्था स्थापन केली त्यांना त्याला वंचित ठेवलं जातंय.
उभे केली हा, आणि त्यांना त्यांना बाजूला करण्यापेक्षा आम्ही जुन्नर तालुक्याचे लोक सक्षम आहोत ना त्यांना त्या पदावर हे करायला. आम्ही आम्ही त्या जे माऊली शेठचं पॅनल आहे ते वास्तविक ते ते जे हे करतात त्यांनी उमेदवार पण असे दिले, तुम्ही माहिती घ्या, एक वकील आहेत, एक उद्योजक आहे, बहुउद्योजक आहेत, म्हणजे वक जे पात्र उमेदवार त्यांच्याबरोबर आहेत. असं मला असं वाटतं की जुन्नर तालुक्यांनी आपलं जे अध्यक्षपद आहे, जी संस्था आपली तालुक्याची आहे ती तालुक्यालाच राहिली पाहिजे. कारण की जुन्नर शाखेला माझ्या माहितीप्रमाणे साहेब दोन हजार वीस नंतर सभासदच झाले नाही आहेत जास्त. जो ग्रोथ पाहिजे असेल ती ग्रोथ झालेली नाही, कर्ज पुरवठा झालेला नाही.
सभासद संख्या का वाढवून घेत नाहीत ते लोक?
त्यांना जुन्नर शाखा ही दिवाळखोरीत काढून ती शाखा बंद करून ती आपल्याला भविष्यात विचार आहे असं आम्हाला माझ्या एक प्राथमिक दर्शेचा अनुभव आहे. भविष्यात जर आपल्या ही संस्था जर टिकवायची असेल भविष्यकाळात जर आपल्या आपल्या जुन्नर तालुक्याचा स्वभा स्वाभिमान मुंबईत जागरूक ठेवायचा असेल तर आपल्या तालुक्याचाच अध्यक्ष झाला पाहिजे आणि माऊली शेट हे असतील त्यांनी आपल्या स्थानिक अध्यक्ष देणार आहेत, ही वस्तुस्थिती फॅक्ट आहे. तालु आप- संस्था जुन्नर तालुक्याची आणि अध्यक्ष कोल्हापूरचा, असं कसं चालणार?